यशवंत खार ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ यांनी दोन दिवस पिकनिक म्हणून चिपळूणकर फार्म हाऊस येथे आपला आनंद साजरा केला. यावेळी श्री नंदुशेठ म्हात्रे, श्री जगन्नाथ ठाकूर, श्री गणेश मडवी आणि श्री दत्ताराम दिवकर यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं. या पिकनिकला ते नुसते फार्म हाऊसवर पिकनिकच साजरा करण्यासाठी अख्खा दिवस न घालवता फार्म हाऊसच्या बाजूला शेतात काम करणारं एक कुटुंब त्यांना दिसलं, ज्यांच्या मदतीला हे सगळे लोक जाऊन आपला पावसाळ्याच्या पिकनिकचा आनंद त्यांनी घेतलाय. श्री गणेश साळवी यांच्या शेतात जाऊन त्यांनी त्यांना संपूर्ण लावणी करून दिली. एवढं सुंदर काम सर्वांनी मिळून केल्यामुळं या कुटुंबाने सुद्धा त्यांचे आभार मानले. एक दिवस नुसती पिकनिक नाही तर शेतकऱ्यांना सर्वांनी मिळून मदतही केली, त्याबद्दल सगळ्यांचंच कौतुकही होत आहे.
हे बघा आपले जमीन मालक.
आज आम्ही मुंबई मंडल, उत्कृष्ट मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ मंडळ यशवंतखार सर्वपक्षीय आम्ही आज काल इथे आलो होतो चिपळूणकर मॅडमच्या फार्म हाऊसला. तर आम्ही वरून बघितलं आमच्या मुंबई मंडळाच्या आणि यशवंतखार ग्रामस्थांनी त्या दोन दिवस लावणी लावतायत शेतकरी, हा गणेश साळवी यांची लावणी चालू होती. मग आम्हाला आम्ही बोल चला आपण इथं अख्खा दिवस असं घालवतोय तर आपण शेतकऱ्यांना मदत. आजचा जो आनंद आहे, जो आम्ही मदत केली ना साळवीना, तर आम्हाला एवढा आनंद आज सगळ्या मुंबई मंडळाने आम्हाला एवढा आनंद झाला आहे तर आम्ही कधी आयुष्यात विसरणार नाही.
धन्यवाद.
मदत केल्याबद्दल तुमचा धन्यवाद.
अभिनंदन. माझ्या शेतामध्ये लावणी चालू असताना माझे मित्र नंदुबाई शेठ यांचे सहकार्यामुळे मला स लावणीमध्ये सहभागी केला, त्याचे धन्यवाद.